Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि Cook With Gautamiमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी खूपच उपयुक्त आणि पौष्टिक आहार रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे छोट्या मुलांसाठी. तुमच्या घरी देखील छोटे मुलं असतील तर त्यांसाठी ही रेसिपी खूपच उत्तम आहे. जर का तुमच्या घरात देखील छोटी मुलं आहेत आणि सारखं सारखं ते डिमांड करतायत की मला डोसा हवा आहे, डोसा हवा आहे, तर त्यांच्यासाठी खूपच उपयुक्त आहार मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर ही रेसिपी आहे डोस्याचीच आहे. डोसा आणि त्यासोबत चटणी कशी बनवायची आज या रेसिपीमध्ये तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ असा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून छोट्या मोठ्या टिप्स तुमच्यासोबत जे आहे मी शेअर करणार आहे ते तुमच्या लक्षात येतील. तर चला आपण रेसिपी स्टार्ट करूया. तर तर सर्वात प्रथम मी इथे एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये जे आहेत लगभग एक वाटी जे आहेत तर तांदूळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर दोन ते तीन चम्मच मी बिना सालाची मुगाची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ सेम चमच्याने मी एक चम्मच घेतलेली आहे आणि तेच सेम चम्मचाने मी दोन ते तीन जे आहे टेबलस्पून जे आहे इथे मसूरची डाळ घेतलेली आहे. व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि त्याच पाण्याने आपल्याला लगभग दोन ते तीन तास आपल्याला व्यवस्थित अशी डाळ आणि तांदूळ भिजेपर्यंत ध्यान ठेवायचं आहे. लगभग दोन तास सफिशियंट आहेत मित्रांनो, व्यवस्थित असे भिजून होतात. भिजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरचं जार घ्यायचं आहे. त्यामध्ये एक एक करून जे आहेत सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला इथे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मी चवीनुसार मीठ, एक चमचा जे आहे जिरं आणि काही जे आहे कोथिंबीरचं प्रमाण घेऊन इथे बारीक असं मी पेस्ट बनवलेला आहे. चवीनुसार मीठ आपल्याला नंतर घेतलं तरी चालेल. मला इथे मिठाचा अंदाजा असल्यामुळे मी मीठ सुरुवातीलाच घातलेलं आहे. सेम पात्रामध्ये आपल्याला जे उरलेलं बॅटर घालायचं आहे आणि मूठभर जे आहेत पोहे इथे आपल्याला घ्यायचे आहेत. मूठभर पोहे जे आहेत त्याचबरोबर आपल्याला दोन ते तीन चमचा पाणी ॲड करून अशी स्मूथ अशी पेस्ट बनवायची आहे. तर पोहे घालण्याचा हेतू म्हणजेच जे आपण बॅटर बनवलेलं आहे ते न आंबवता आपल्याला डोसे बनवायचे आहेत. तर पोहे आपण घातल्यामुळे काय होतं की थोडासा पोह्यांमुळे जो आहे सॉफ्टनेस येतो आणि डोसे व्यवस्थित असे बनतात, म्हणजे जास्त कडक नाही बनत. पोह्यामुळे काय होतं की त्याचं टेक्स्चर जे आहे मऊ राहतं. तर यामध्ये पोहे घालण्याचा अर्थ हाच आहे की मित्रांनो बॅटर जे आहे आपलं सॉफ्ट बनतं, कारण की पीठ आंबवावं लागतं त्यानंतरच डोसे जे आहे परफेक्टली बनतात. तर इथे न आंबवता मी जे आहे तर इन्स्टंट डोसे जे आहेत इथे प्रेझेंट केलेले आहेत. तर त्यामुळे आपल्याला पोहे घालणं खूपच गरजेचं आहे. तर इथे मी नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे, थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे सुरुवातीला आणि सोबतच जे आहे मी इथे बॅटर घातलेलं आहे. तर लगभग एक दीड पळी जे आहे आपल्याला इथे बॅटर लागतं. जाडसर असा डोसा आपल्याला इथं बनवून झालेला आहे. तर डोसे मी या प्रकारे बनवून साईडला ठेवलेले आहेत. आता आपण चटणी बनवूया. चटणी बनवण्यासाठी लगभग अर्ध्याच्या अर्धी वाटी जे आहे मी खोबरं घेतलेलं आहे, बारीक तुकडे करून खोबरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर जे आहेत दोन चमचे जे आहेत तिथे मी घेतलेले आहे शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे घ्यायचे आहेत. सोबतच दोन ते तीन पाकळ्या लसणाच्या, कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. दोन मिरच्या न घालता जर आपल्याकडे ठेचा अवेलेबल असेल तर घरात तुम्ही फ्रीजमध्ये ब स्टोअर करून ठेवलेला असेल तर तोच मी अर्धा चमचा जे आहे तिथे हिरव्या मिरचीचा ठेचा ॲड करून स्मूथ अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर इथे थोडीशी तिखट आणि जे आहे चविष्ट अशी आपली शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी इथे बनवून झालेली आहे. तर ही मुलांना खूपच आवडते खायला. त्याचबरोबर उरलेले जे डोसे आहेत ते मी ते एक एक करून असे या पद्धतीने बनवून घेत आहे. मित्रांनो, जर का तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आहात तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं तर लगेच बेल आयकॉनवरही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, मी ही रेसिपी कुठलीही कॉपी केलेली नाही आहे. ही पौष्टिक आहार आहे. मु माझा मुलगा जो आहे चार वर्षाचा आहे, तो डिमांड करत होता मला डोसा हवा आहे, डोसा हवा आहे. आणि त्यावेळेस मी कुठल्याही प्रकारचं माझ्याकडे बॅटर अवेलेबल नव्हतं किंवा डेअरीमध्ये देखील पीठ अवेलेबल नव्हतं, तर मला ही आयडिया आली आणि मी ही रेसिपी बनवली. आणि तेच मला विचार आला की माझ्या यूट्यूबवर जी फॅमिली आहे तर त्यांच्यासोबत ही रेसिपी नक्कीच जी आहे मी त्यांच्यासोबत शेअर करेन. तर मी लगेचच व्हिडिओ बनवला आणि तुम्हाला ही रेसिपी प्रेझेंट केलेली आहे. खूपच उपयुक्त आणि पौष्टिक आहार आहे, तुम्ही देखील जरूरी बनवा, रेसिपी ट्राय करा, कारण की ही मी बनवल्यावर खूपच उत्तम होती, मला खूप आवडली, माझ्या मुलाला देखील खूप आवडली, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तसेच यामध्ये सर्व प्रकारच्या डाळी असल्यामुळे पौष्टिक जे आहे डोसा आपला इथे बनवून झालेला आहे, पूर्ण आहार यामध्ये मिळालेला आहे. त्याचबरोबर चटणी देखील मुलांना आवडते खायला, तर त्यामध्ये अजिबात जास्त तिखट नाही आहे. तर मार्केट जसे अवेलेबल चटणी असते त्यापेक्षाही उत्तम चटणी बनवून झालेली आहे. तुम्ही देखील मुलांना जरूर ट्राय करा, त्यांना नक्की आवडेल. आणि जसं की माझ्या मुलाला आवडली आहे तर नक्की तुमच्या मुलाला देखील ही रेसिपी आवडेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर असंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आजसाठी एवढंच मित्रांनो, परत मिळूया नवीन रेसिपीसोबत. बाय बाय.